आज मी सकाळच्या नाश्त्याला झटपट कुकरमध्ये डायरेक्ट सांबार तयार केला. खूप चविष्ट झालेला आहे. त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून साईडला ठेवून दिली. सोबतच काही भाज्यांचे काप करून घेतलेले आहे. त्यामध्ये गाजर, दुधी भोपळा, वांगी, शेवग्याच्या शेंगाची सालं काढून तुकडे करून घेतले. त्यानंतर थोडी चिंच मी गरम पाण्यात भिजत घालून ठेवलेली आहे. आता कुकरमध्ये फोडणीसाठी तेल घालायचं आहे. हिंग, मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये सुक्या 2 लाल मिरच्या घातल्या, जाडसर चिरलेला कांदा, हे सगळं तेलामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर आलं लसणची पेस्ट घालायची आहे, तीही तेलात मिक्स करून घेतली जेणेकरून काहीच जळणार नाही. कढीपत्त्याची पानं. आता कांद्याला सोनेरी रंग आला की त्यामध्ये सांबार मसाला, हळद, तिखट, मीठ घालून व्यवस्थित तेलामध्ये सगळे मसाले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर टोमॅटो थोडा मऊ झाला की आपल्याला यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या तेलामध्ये थोडा वेळ परतवायच्या म्हणजे मसाल्याची चव भाज्यांमध्ये उतरेल. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. त्यानंतर डाळ टाकून व्यवस्थित मिक्स करून हवं तेवढं पाणी घालून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या मी साईडला वेगळ्या उकळून घेणार आहे, कारण त्या कुकरमध्ये लावल्या असत्या तर ओव्हरकुक झाल्या असत्या. तर 4 शिट्ट्यांमध्ये सांबार शिजून तयार आहे. आता शेवग्याच्या शेंगा ज्या पाण्यामध्ये उकळल्या त्या पाण्यासोबत सांबारमध्ये मिक्स करून घेतल्या. सोबतच थोडं पाणीही घातलं कारण सांबार खूप घट्ट होता. चिंचेचा कोळ, थोडासा गूळ घातलेला आहे. हवं असल्यास तुम्ही साखरही घालू शकता गुळाऐवजी. आता हा सांबार आपल्याला 10 मिनिट तरी उकळून घ्यायचा आहे, म्हणजे जे आपण पाणी यामध्ये ॲड केलं होतं वरून ते छान एकजीव होईल. अशा प्रकारे जास्तीची भांडी खराब न करता फक्त एका कुकरमध्ये आपला टेस्टी असा सांबार तयार आहे. तुम्हाला जर सांबारची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.